जेव्हा जेव्हा दिवाळी येता तेव्हा तो रात्रीचो केलेलो प्रवास म्हाका अजूनय चांगलो आठवता आनी ता सगळा आठवण अंगावर कांटो उबो रावता. पुण्यासून सावंतवाडीक माझ्या गावाकडे येताना माझ्यासोबत असा काही घडला त्याचो तुम्ही विचार देखील करूक शकत नाही. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांसोबत घडलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. दिवाळीच्या पहाटेच त्यांच्यासोबत असं काय घडला जा ऐकान तुम्ही हादरानच जाशाल. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि आपलो मालवणी टी शर्टांचो सेल चालू असा. 2 टी शर्टांवर एक टी शर्ट एकदम मोफत. तुमकां कोणाक जर हवी असतील तर नक्की तुम्ही ऑर्डर करूक शकतास. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव पियुष. आज मी तुमका माझ्या जीवनातलो असो काय अनुभव सांगणार आसाय जो दर दिवाळेक म्हाका आठवण करून दिता. तर झाला असा होता, मी पुण्याक तेव्हा कामाक लागलेलोय, पण माझा गाव मात्र सावंतवाडीक होता. माझे घरचे सगळे थंयच रावायचे, पण मी नोकरी निमित्तान पुण्याक गेलो होतय आणि थंयच मी भाड्यान रावायचंय. आणि एखादो सण वगैरे आसात म्हणजे दिवाळी, गणपती अशा सुट्टींमध्ये मी माझ्या गावाकडे यायचंय. म्हाका तरी पुण्याक जावन 1-1.5 वर्ष झाला होता आणि मी पुण्यासून आपल्या गावाकडे स्वतःच्या बाईकनेच यायचंय. मी याआधी 3 ते 4 वेळा इलो होतोय, त्यामुळे रस्तो काय माझ्यासाठी नवीन नाही होतो. पण म्हणतात ना, माणसाचो वेळ खराब असत तर अशा गोष्टी घडाक शकतात. असाच काहीसा माझ्यासोबत त्या दिवशी घडला. झाला असा, दिवाळी जवळ इली होती, पण त्यावेळी आमच्या ऑफिसमध्ये मोठी अनाऊन्समेंट केल्याने होती, ज्यामुळे कामाचो लोड वाढलेलो आणि दिवाळीसुद्धा जवळ इलेली. याआधी सुट्टी वगैरे लगेच मिळायची, पण त्या दिवाळेक सुट्टी काय कोणाक देत नाही होते. आणि माझा असा असायचा की दिवाळी इली, गणपती इलो की म्हाका गावाकडे गेल्याशिवाय जमायचाच नाही. ज्यामुळे मी खूप प्रयत्न करत होतोय की म्हाका निदान 4-5 दिवस तरी सुट्टी मिळात, पण तसा काय होताना म्हाका दिसत नाही होता. तरीसुद्धा मी आशा सोडूक नाही. काहीतरी उलट पालट केलंय आणि माझ्या ऑफिसच्याच मित्राक मी माझा थोडा काम दिलंय आणि तेका म्हणालय की फक्त 3-4 दिवस ॲडजस्ट कर, मी लगेच जाऊन येतोय. आणि असा काहीसा करून म्हाका दिवाळीचे पहिले 3 दिवस कशी तरी सुट्टी मिळाली होती.
पण घरच्यांका ह्यो विषय माहिती नाय. घरच्यांका मी आधीच सांगितलेलं की ह्या वर्षी कदाचित दिवाळीत येऊक गावाचं नाय, ज्यामुळे घरचे सुद्धा जरा नाराज होते. पण कामामुळे कधी कधी येऊक शक्य होणार नाय, म्हणून मग त्याने सुद्धा या सगळा मान्य केल्याने कोणाकच हासबास नाही होतं. ज्यामुळे मी म्हटलंय की आपण अचानकच जाऊया आणि दिवाळीच्या पहाटे गेला तर मग अजूनच सगळ्यांका मजा येत, आनंद होत. म्हणून मग मी गपचूप कोणाक काही एक न सांगता दिवाळीच्या आदल्या दिवशी रात्री 11-1 वाजता जेवण वगैरे बाहेर पडलंय. त्या दिवशी मी सगळं काम आवरलंय आणि मित्राकडे सगळं माझं काम सुपूर्त करून मी गावाकडे येऊक निघालोय. पुण्यावरसून सावंतवाडीतल्या आमच्या गावाकडे माका येवचा होता आणि मी पहाटेपर्यंत सहजच येऊन पोचणार होतोय. बघता बघता मी लगेच थंयसून बाहेर पडलोय. माका तशी सवय होती, पण एवढ्या पहाटे कधी मी येऊक नाही होतोय. मी रात्री 11-12 वाजेपर्यंत गावाकडे येऊन पोचायचंय, पण रात्रीचो प्रवास ह्यो माझो पहिलोच होतो आणि त्यात दिवाळीची पहाट, जागोजागी खूप ट्राफिक होता, ज्यामुळे पुन्हा सुटापर्यंत जरा वेळच लागलो. बघता बघता मी पुन्हा सोडलोय आणि हायवे पकडून मी सावंतवाडीच्या दिशेने येऊक लागलोय. मनात खूप उत्साह होतो, कधी एकदा गावाकडे पोचतोय आणि सकाळी सकाळी आईन केलेलं फराळ खातोय असा झाला होता, ज्यामुळे अजिबात थकवो जाणवत नाही होतो. त्यामुळे मी वाटेत अजिबात खैयेक न थांबता सुसाट वेगान येत होतोय. बघता बघता मी बऱ्यापैकी अंतर कापलंय. बाहेर एकदम थंडगार हवा सुटली होती आणि जसं जसं गाव जवळ येऊक लागला तसा थोडा थोडा धुक्या वाटेत माका गावला. पण गावाकडचं त्या वातावरण बघून त्या सगळ्याचा माका अजिबात त्रास होऊक नाय. तरी तेव्हा रात्रीचे 2:30 वगैरे वाजले असतील आणि साधारण 1.5-1 तासाचं अंतर बाकी होता, म्हणजे 3, 3:30, 4पर्यंत मी सहज माझ्या घराकडे जाऊन पोचणार होतोय. माझ्या डोक्यात ह्योच विचार चालू होतो की माका अचानक पहाटे बघून सगळ्या जणांका किती आनंद होतलो, तेंका धक्कोच बसात असो आपलो विचार करत करत मी आपलो चल्लेलोय. तेवढ्यात वाटेत एक घनदाट माका जंगल गावला. पूर्ण जंगली भाग, रस्त्यार एकव लाईट नाय ना कोणचा घर आणि एवढी रात्र असल्यामुळे रस्त्यात खंयची गाडी माका गावत नाही होती. मी एकटोच त्या जंगली रस्त्यावरसून गाडी आपलो पळयत होतोय आणि तेवढ्यात जो काय प्रकार माझ्यासोबत घडलो त्या प्रकारान माझी तर बोबडीच वळान गेली. सगळ्यात आधी माका दिसला की समोर कोणतरी शेकोटी पेटवून बाजूक बसलेला असा.
गावाकडचो भाग, बरीचशी लोकां थंडीच्या दिवसा शेकोटी घेत रात्रीची बसतात, त्यामुळे मी एवढं काय लक्ष देवक नाय. म्हाका वाटला की कोणतरी गावातलोच माणूस असत. बघता बघता मी आपलो त्याच्या बाजूसून पास झालंय. पण पहिल्या वेळेक मी तेका काय नीट निरखून बघूक नाय. मी आपलो सरळ पुढे निघान गेलय. पण त्यानंतर 2-1 मिनिटातच म्हाका तसोच काहीसो प्रकार परत दिसलो. परत एक शेकोटी रस्त्याच्या कडेक पेटताना दिसली आनी ह्या वेळेक सुद्दां एकच माणूस थंय बसलो होतो. तसो मी म्हणालोय, अरे एवढ्या रात्रीची माणसं जागी कशी काय? कदाचित दिवाळीची पहाटा म्हणून सगळेजण जागे असतील. म्हणून मी दुसऱ्या वेळेक गाडीचो वेग तर कमी केलंय, पण आपलं सहजच पुढे निघाक लागलंय. पण जाता जाता ह्या वेळेक मी त्या माणसाक बघितलंय. जसं मी त्या माणसाकडे बघतोय तेव्हा मी जरा घाबरलोय, कारण तो माणूस साधूसुद्धा वाटत नाही होतो. ही मोठीच्या मोठी दाढी, कपाळाक पूर्ण भस्म फासलेला होता, खाली काळा रंगाचा कापड, वरसून पूर्ण उघडं आणि गळ्यात विचित्र माळा, अशा अवतारात तो माणूस थंय बसलो होतो. मी एका क्षणासाठी त्याका बघतच रावलोय. पहिल्या वेळेक म्हाका तर वाटलं ह्यो खंयचो तरी बाबा वगैरे आसा. दुसऱ्या वेळेक मी फारसा काय बघूक शकलोय नाय. मी एवढाच काहीसा बघितलंय आणि थंयसून फुडें निघान गेलय. पण तेव्हापासून माझ्या डोक्यात मात्र विचार येवंक लागले की ह्यो माणूस साधो सुद्धा वाटत नाही होतो, ह्यो काहीतरी वेगळा करीत होतो, ह्यो शेकोटीचो धक वगैरे घेवंक बसल्यासारखो वाटक नाय, असे विचार माझ्या डोक्यात चालूच होते. आणि तेवढ्यात तिसऱ्या वेळेक म्हाका तोच माणूस परत फुडें दिसाक लागलो. अगदी तसोच शेकोटीच्या बाजूक मांडी घालून बसलेलो आणि ह्या वेळेक म्हाका जा काय दृश्य दिसलं ता दृश्य बघून मी तर पूर्णपणे हातरानच गेलोय. त्या माणसाच्या हातात मोठीच्या मोठी कसली तरी हाडा होती आणि तो कसले कसले मंत्र म्हणत आगीच्या भोवती ती हाडा गोलगोल फिरयत होतो. ता बघून म्हाका लगेचच कळालं की ह्यो माणूस कोणतरी अघोरी वगैरे दिसता आनी ह्यो कसले तरी मंत्र वगैरे म्हणून कसली तरी विद्या करता. पण ह्यो सारको सारको कसो काय म्हाका दिसता? मी तर एकदम सरळ रस्त्यान चल्लय. त्या वेळेक मात्र मी जाम घाबरलोय, कारण ही साधी सुधी गोष्ट नाही होती. एकच माणूस सारको सारको दिसणं म्हणजे काहीतरी गडबडा. आणि मी गावातच वाढलेलो असल्यामुळे म्हाका असल्या गोष्टींची चांगली माहिती होती. म्हणून मी गाडीचो वेग पटकन पुढे जाऊन कमी केलंय. म्हाका काय करूचा कळत नाही होता. तीन वेळा तर तो माणूस म्हाका दिसलेलो आणि आता पुढे काय होतला? मी देवाचं नाव घेतलंय आणि आपलं पुढे जाऊक निघालय, कारण बाकी तर खंयचो रस्तो नायच होतो, त्याच रस्त्यान जावचो होता. म्हणून मग हिम्मत करून मी पुढे निघालोय आणि ज्या सगळ्याची म्हाका भीती होती ताच पुढे घडला. एखादा मिनिट पुढे गेल्यानंतर म्हाका परत आगीचो प्रकाश दिसाक लागलो.
तो प्रकाश बघूनच मी पटकन लांबवरच गाडी थांबवलंय. माका कळाला होता की ह्यो तोच परत अघोरी असा जो आगीच्या बाजूक बसलो. पण आता मी जाऊ की नको, चौथी वेळा, पण मागे तरी आता मी खंय जाणार होतोय. आणि बरा तेव्हा रात्रीचे 3 वगैरे वाजत इले होते, म्हणजे अजून पहाटोक वेळ होती. काय करूचा कळत नाही होता. आणि जवळजवळ अर्धो तास संपूर्ण माका जंगली रस्तो लागलेलो, वाटेत कोणची जाग मागत नाही होती. मग आता मी मागे तरी कोणाकडे मदत मागू? शेवटी मग परत मी हिंमत गोळा केलंय, देवाचं नामस्मरण करत मी म्हटलंय की आता एकदा एका गाठून कसं तरी पुढे जातोय, कोणतरी गावता काय बघूया असा म्हणान मी गाडी चालवूक घेतलंय. ह्या वेळेक मी सुसाट वेगान गाडी चालयत होतोय. बघता बघता तो परत माका माणूस दिसलो. आगीच्या समोर बसान तो काहीतरी करत होतो. पण जसं मी अजून जवळ जातोय तेव्हा माका समोर जा काय दिसला ता दृश्य बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सराकली. ह्या वेळेक थंय माणूस तो एकटो नाय होतो, त्याच्या समोर अजून कोणतरी बसला होता. आणि जेव्हा मी ता सगळा बघितलंय तेव्हा तर मी संपूर्ण घामान भिजलंय, हातपाय माझे थरथर कापाक लागले आणि गाडीवरचो माझो ताबो सुटलो. इतका ता सगळा भयंकर होता, कारण त्या अघोऱ्याच्या समोर दुसरा तिसरा कोण नसान, माका मी स्वतःच थंय बसलेलो दिसाक लागलंय आणि माझ्यावरच तो अघोरी काय काय करीत होतो. इतक्या सगळा थंय भयंकर दृश्य बघून माझी असली तनतनली की माका काय करूचा आता सुधारलाच नाही. आणि त्या सगळ्या गडबडीत माझो ताबो सुटलो आणि माझी गाडी रस्तो सोडून खालीच गेली आणि सरळ मी जमिनीवरच कोसळलोय. माझ्या हातापायांका चांगलाच लागला होता, संपूर्ण खर्चटान रक्त येऊक लागलेला. पण तरीसुद्धा मी कसं बसं हिंमत करून उठलोय. पण जसं माझो अपघात होता आणि त्या अपघातासून मी कसं तरी सावरान उठतोय तसं तो मागचो अघोरी अचानक खंय नायसच झालो. थंय कसली शेकोटी वगैरे पेटत नाही होती आणि थंय कोणच नाही होता. ह्यो सगळो प्रकार काय होतो ताच म्हाका समजला नाय, पण हे भास तर नक्कीच नाही होते. मी तेव्हा प्रचंड घाबरलो होतोय. मी त्याच अवस्थेत कसं बसं लंगडत लंगडत गाडीकडे गेलोय. गाडी पडल्यामुळे ती पूर्ण चेपली होती आणि ऑइलसुद्धा लीक झाला होता. त्याच अवस्थेत मी तिका कसा बसं उभा केलंय आणि गाडी चालू करूक लागलोय. पण काय केल्या, गाडी काय चालू होईनाय. मी खूप प्रयत्न केलंय पण गाडी पडल्यामुळे काहीतरी झाला आणि ती गाडी आता चालूच होत नाही होती. रात्रीचे 3, 3:15 झालेले आणि त्या रस्त्यावर माझ्या व्यतिरिक्त अजून कोणच दिसत नाही होता. आणि ह्यो सगळो भयंकर प्रकार बघितल्यानंतर माझ्या डोक्यात एकच विचार होतो, की लवकरात लवकर हैसून आधी पळ, हय थांबा नको. पण हातापायाक इतका लागलेला की मी पळत तरी किती लांब जाणार होतोय. एकच पर्याय होतो की गाडी कशी तरी चालू करायची आणि गाडी घेऊन जायचं. पण गाडी काय चालू होचं नाव घेतच नाही होती. मी खूप प्रयत्न केलंय आणि त्यानंतर माका कळान चुकला की ही गाडी माझ्यान काय आता चालू होची नाही, काहीतरी मोठा काम इलेला दिसता. शेवटी मग गाडयेकडेच मी उभं रावान कोण येता काय वाट बघत होतय आणि मनोमन नुसतं देवाचो धावो चालू होतो, कारण आता तो अघोरी परत जर दिसलो तर माझा काय खरा नाही. पण नशिबान तसा काय झाला नाही. जवळजवळ 4-4:30 पर्यंत मी माझ्या गाडयेकडेच अक्षरशः थरथर कापत आणि देवाचं नामस्मरण करत उभं होतोय. तो अघोरी परत काय माका दिसाक नाय, पण 4:15 एक मोटरसायकल मागसून माका येताना दिसली. तसं मी तेका हात दाखोवन थांबवलंय. तो आमच्याच गावाकडे जाणार होतो. मग त्याच्यासोबत मी माझ्या गावाकडे कसं तरी येऊन पोचलंय. घराकडे येईपर्यंत 5:30 5:45 झाले. घरचे सगळे जागेच होते. जेव्हा माका त्यांनी थंय बघितल्यानी तेव्हा सगळ्यात पहिलो तर तेंका धक्कोच बसलो, कारण तेंका वाटलाच नाही होतं की मी असं सकाळी सकाळी येईन. माका थंय बघून तेंका आनंद तर झालो, पण जेव्हा त्यांनी माझी अवस्था बघितल्यानी तेव्हा ते जरा घाबरले. हातापायाक माझ्या लागला होता. तसे ते माका मनाक लागले, अरे काय झालं, काय पडलं काय वाटेत, आणि गाडी खया चलत कसं काय इलं तू, असे सगळेजण माका प्रश्न विचारूक लागले. तसं मी तेंका वाटेत घडलेलो तो सगळो प्रकार सांगितलंय. जेव्हा त्यांनी त्या सगळं ऐकलं नी तेव्हा ते सगळे चाटच पडले. त्यांनी ताबडतोब माझ्यापासून ओवाळून वगैरे काढल्यानी आणि माका घरात घेतल्यानी, पाणी वगैरे दिल्यानी. पप्पा म्हणाले, तू काय घाबरा नको, भास वगैरे झालो असत, बाकी काय नाही, आणि तू पडल्यामुळे तू घाबरलं, असे ते माका धीर वगैरे देऊक लागले. मग पप्पांचा त्या सगळा बोलणं ऐकून माका वाटलं की ते भासच असतील आणि घाबरल्यामुळे मी पडलोय. मग त्यानंतर औषध वगैरे आईन लावल्यान आणि दुपारी पप्पा त्यांच्या एका मित्रांसोबत माझी गाडी आणूक गेले आणि त्यांनी ती रिपेअर का वगैरे टाकल्यानी. पण त्या दिवाळीच्या पहिल्याच दिवशी रात्री जेव्हा जेवण वगैरे करून आम्ही सगळेजण झोपाक गेलो तेव्हा मध्यरात्री म्हाका एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात म्हाका ता दृश्य दिसाक लागला, तोच अघोरी. आणि त्या अघोरीच्या समोर मी बसलोय आणि तो कसले कसले मंत्र म्हणता आणि माझ्यावर काहीतरी अघोरी कृत्य करता. ता बघून मी गडबडान तेव्हा जागो झालोय. संपूर्ण घामान भिजलेलोय. म्हाका समजत नाही होता की ह्या सगळा काय चालला. त्यानंतर रातभर म्हाका काय झोप नाय. पुढच्या दिवशी सकाळी मी ह्यो सगळो प्रकार आई पप्पांच्या कानावर घातलंय. ता ऐकन पप्पांका वाटलं की कदाचित ता सगळा घडल्यामुळे तुका रात्री स्वप्नात तात दिसला, तू तेचो जास्त विचार करत नको रावा, तुका काही एक होवचा नाय असा परत माझ्या पप्पांनी सांगितल्यानी. पण ह्यो जो काय प्रकार होतो तो साधो सुधो नाय होतो आणि ह्याची कल्पना तेव्हा माका आणि माझ्या कुटुंबियांका अजिबात नाही होती. कारण तेव्हापासून पुढचे सलग 2-3 दिवस माका तीच स्वप्ना पडायची, तोच अघोरी सारखो सारखो माका दिसायचो आणि त्यासोबत माझा वागणासुद्धा हळूहळू बदलाक लागला होता. मी एकदम शांत मुलगो, पण अचानक चिडचिड करूक लागलय, घरच्यांसोबत भांडलय, पप्पांका काय काय बडबडलय आणि सतत मी एका काळोखी भागात रावाक बघायचंय. म्हणजे तेव्हा या सगळा काय घडतं ता माकाच कळत नाही होता. पण नंतर माका आई पप्पांनी सांगितल्यानी की तुझं वागणं खूपच वेगळा होतं. पण ता सगळा बघून आई पप्पा आणि घरचे खूप घाबरले. त्यांका कळालं की काहीतरी नक्की गडबड हा, ह्यो असो एवढं कसं काय बदलाक शकता आणि स्वप्न सारखी सारखी कशी काय पडतात. म्हणून मग त्यांनी गावातल्या एका माणसाक बोलावून घेतल्यानी आणि तो माणूस असा काय बाहेरचा वगैरे असत तर बघायचो. माका तेव्हा अजिबात कल्पना नाही होती. तो माणूस अचानक घराकडे इलो. जेव्हा त्या माणसान माका बघितल्यान तेव्हाच तेका एक गोष्ट निदर्शनात इली आणि त्यानंतर तो जा काय बोललो ता ऐकान घरचे तर पूर्णपणे हादरानच गेले. त्या माणसान सरळ सांगितल्यान की एका अघोऱ्यान एका पूर्णपणे वशमध्ये केलेला असा आणि तो अजून आपली अघोरी विद्या करून एका पूर्णपणे त्याच्या तालावर नाचवता आणि ह्या विद्येक जर खंड नाही पाडलो गेलो तर ह्यो मुलगो तुमच्या हाताक गावाचो नाय, इतकी मोठी अघोरी विद्या असा आणि त्याच्यात ह्यो सापडलो. ह्या सगळं ऐकान घरच्यांचे कान तर पूर्ण सुन्नत झाले. काय करूचा ता समजत नाही होता. पण त्यांनी त्यानंतर अजिबात वेळ घालवूक नाही. त्या माणसाक ते म्हणाले की लवकरात लवकर काहीतरी करा आणि माझ्या मुलाक याच्यासून बाहेर काढा. पण ती अघोरी विद्या साधीसुधी नाही होती या त्या माणसाक कळालेला आणि त्याच्याकडसून या सगळा थांबवणं शक्य नाही होतं. म्हणून त्यांनी अजून एका माणसाचं नाव सांगितल्यान. तो माणूस चांगलो सिद्ध महापुरुष होतो आणि त्याच्याकडेच ही अघोरी विद्या थांबवची शक्ती होती. म्हणून मग त्यांनी लगेचच त्याच्याकडे जाऊक सांगितल्याने तसे आई पप्पा लगेच त्याच्याकडे गेले आणि त्यांका हे सगळं प्रकार सांगितल्याने मग त्या माणसान माका बोलवल्यान, घरचे माका थंय घेऊन गेले आणि मग त्यानंतर त्या सिद्ध महापुरुषांनी त्यांचा यज्ञ सुरू केल्याने आणि ही जी काय अघोरी विद्या चालू होती त्या विद्येक कसा तरी त्यांनी मधी थांबवल्याने. त्यांच्याकडे प्रचंड ताकद होती, चांगला ज्ञान होता आणि अघोरी विद्या कशी आणि कोण करता आणि तेका कसा थांबवला जाता हेचो सुद्धा त्यांका चांगलो अनुभव होतो, ज्यामुळे त्यांका जास्त वेळ लागाक नाय. 2-1 तासातच त्यांनी थंय काहीतरी पूजा वगैरे घालून ह्या अघोरी विद्येचो मधी खंड पाडल्याने आणि जसं ह्या सगळं होता तसा माझं वागणं परत पहिल्यासारखं होऊक लागला. मी एकदम शांत झालंय, सगळ्यांशी नीट बोलाक लागलंय. माझ्यातले झालेले बदल बघून घरच्यांका वायच बरा वाटला आणि वायच जीवात जीव इलो. अखेरीस हे चांगले संकेत होते. जो कोण अघोरी बाबा माझ्यावर ती क्रिया करत होतो ती क्रिया तर आता थांबली ह्या मात्र सिद्ध झाला होता. मग त्या महापुरुषांनी माका एक धागो दिल्यानी आणि एक मंत्रजप करूक सांगितल्यानी, जेणेकरून त्या क्रियेचो पूर्णपणे तुझ्यापासून संबंध तुटान जावो आणि परत तसा काय होऊ नये. त्यानंतर जवळजवळ 5-6 दिवस मी ते मंत्रजप करत होतोय. माका एकदम हळूहळू बरा वाटाक लागला होता आणि मग कधीच रात्री ती स्वप्न तो अघोरी बाबा माका दिसाक नाय. मग मी अखेरीस पूर्णपणे त्याच्यासून मुक्त झालंय. आणि मग माका पप्पा दिवाळीच्या 5व्या काय 6व्या दिवशी पुण्यात सोडून इले. जाताना आम्ही बसनेच गेलो होतो. गाडी माझी गावाकडेच होती, कारण परत गाडी घेऊन जाणं घरच्यांका काय योग्य वाटाक नाय, त्यामुळे आम्ही बसनेच गेलो. पण त्यानंतर माका पुढे काय कसलोच त्रास झालो नाय. पण दिवाळीची ती पहाट माका इतकी महागात पडणार होती की त्याचो विचार करून सुद्धा माझ्या अंगार काटो येता. म्हणजे त्या दिवशी रात्री तो अघोरी बाबा कसली तरी विधी करत होतो आणि त्या दरम्यानच नेमकं मी त्याच्या आडवं गेलोय, म्हणूनच कदाचित त्यांनी ता सगळा केला नसावा. आता नेमकं त्याचो काय हेतू होतो ता काय कोणाक कळाला नाही, पण त्यांनी जी काय विधी माझ्यावर केल्या नव्हते ती इतके भयंकर होते की तो माका संपवून सुद्धा टाकूक शकत होतो. पण नशिबान ते माका सिद्ध महापुरुष मिळाले आणि आई पप्पांनी ता सगळा पटपट केल्याने आणि त्या सगळ्यासून मी कसं तरी मुक्त झालोय, नाहीतर मोठं अनर्थच होणार होतो. ज्यामुळे जेव्हा जेव्हा आता दिवाळी येता तेव्हा तेव्हा ह्यो प्रसंग आमच्या संपूर्ण कुटुंबाक आठवल्याशिवाय राहत नाही. इतको ह्यो सगळो भयंकर प्रकार तेव्हा माझ्यासोबत घडलो होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो ह्यो अनुभव. जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी आवडतात तेंका व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन ठीक रात्री 10:30 वाजता.